नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता काव्या जी आहे ती पार्थला सरप्राईज देताना आपल्याला मालिकेत पुढे दिसणार आहे. तर काय होतं जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा जीवा आणि नंदिनी दाखवले जातात. जीवा आणि नंदिनी दोघेही गप्पा मारत असतात आणि जीवा नंदिनीला सांगत असतो की आनंद निवासच्या कामामध्ये तू मला मदत करशील का? त्यावर नंदिनी म्हणते की हे बघ जीवा, तुम्ही काळजी करू नका, मी कायमच तुमच्यासोबत राहणार आहे. आणि तेच दुसरीकडे आता मालिनीला काव्याच्या पुस्तकात गुलाबाचं फूल मिळतं. म्हणूनच मालिनी लगेच अनिशाला फोन करून सांगते की तू दिलेलं गुलाब खूप छान आहे. तर अनिशा नकार देते आणि म्हणते की मी काव्याला कोणतंही गुलाब दिलेलं नाहीये. त्यावेळेस मालिनीचा आता संशय वाढतो, तिला असं वाटतं की काव्याच्या बॉयफ्रेंडनेच तिला हा गुलाब दिलाय. तर इकडे काव्याने पार्थसाठी आता मोठं सरप्राईज ठेवलेलं असतं. पार्थला मिळालेला कपल वॉच तिच्याकडून फुटलेला असतो, त्यामुळे आता ते दुरुस्त करून पार्थला पुन्हा गिफ्ट करून देते. तर आता पार्थ आता काव्याला म्हणतो की तू नेहमी तुम्ही नेहमी बोलत असताना की काव्या खूप वेगळी आहे, खरंच तुम्ही खूप वेगळे आहात, म्हणूनच मला तुम्ही खूप आवडतात. काव्या, तुम्हाला एक गोष्ट खरंच सांगू का? तर काव्या म्हणते की सांगा ना. त्यावर पार्थ म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात, माझ्या आयुष्यात तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात, तुमच्याशिवाय मी काहीच नाही असं पार्थ म्हणतो. तर मित्रांनो, आता दोघांची जवळीक वाढायला लागली, दोघांचे प्रेम वाढायला लागले, त्यामुळे आता मालिकेत नवीनच ट्विस्ट यायला लागणार आहे.